या निवडणुकीमध्ये आपण बघितलं कशा प्रकारे वोट जिहाद आपल्याला पाहायला मिळाला. वोट जिहाद काय अर्थ आहे वोट जिहादचा? वोट जिहादचा अर्थ आहे, एकच साधं उदाहरण सांगतो, धुळ्यासारखी जागा ज्या जागेवर 6 विधानसभेपैकी 5 विधानसभेमध्ये 1,90,000 मतांनी पुढे असलेला उमेदवार केवळ मालेगाव मध्य या एकाच विधानसभेत 1,94,000 मतांनी मागे जातो आणि 4,000 मतांनी निवडणूक हारतो. आज या निवडणुकीतला जो वोट जिहाद आहे, 48 पैकी जवळजवळ 14 लोकसभा मतदारसंघामध्ये अशा जिहादी पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला मतदान होताना दिसलाय.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी मद्यसेवन केल्याचा आरोप करून धक्काबुक्की केल्याचा प्रकार कात्रज कोंढवा परिसरात सोमवारी रात्री घडलेला होता. काही मराठा आंदोलकांनी हाके यांना जाब विचारला. त्यानंतर कोंढवा पोलीस ठाण्यात मराठा आंदोलकांनी आक्रमक भूमिका घेत हाके यांच्या वैद्यकीय चाचणीची मागणी केली. मात्र खरंच हाके यांनी मद्यसेवन केलं होतं का, याचा प्राथमिक अहवाल आता समोर आलेला आहे. लक्ष्मण हाके यांची ससून रुग्णालयात वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्यात हाके यांनी मद्यसेवन केलं नसल्याचा निष्कर्ष डॉक्टरांनी काढला. त्यासह हाके यांच्या तक्रारीवरून 20 ते 25 मराठा आंदोलकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. हाके सोमवारी सायंकाळी पुण्यातील कात्रज कोंढवा रस्ता परिसरात आलेले होते. हाके यांनी काही दिवसांपूर्वी मराठा नेते मनोज जरांगे पाटील आणि माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांच्याबाबत केलेल्या विधानावरून तरुणांनी त्यांना जाब विचारला. यावेळी काही तरुणांनी हाके यांनी मद्यसेवन केल्याचा आरोपही केला. त्यावरून हाके आणि मराठा आंदोलकांमधील वाद वाढला. हा वाद कोंढवा पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचला. पोलीस ठाण्याच्या आवारातही रात्री उशिरापर्यंत गोंधळाचं वातावरण सुरू होतं. पोलिसांनी आंदोलकांना कायदा हातात घेऊ नये असं सांगत हाके यांची वैद्यकीय चाचणी करणार असल्याचं मान्य केलं. त्यानंतर ससून रुग्णालयात हाके यांची वैद्यकीय चाचणी करण्यात आली. त्यात हाके यांनी मद्यसेवन केलं नसल्याचा प्राथमिक अहवाल डॉक्टरांनी दिला. याबाबत खात्री करण्यासाठी हाके यांच्या रक्ताचे नमुने चाचणीसाठी वैद्यकीय प्रयोगशाळेकडे पाठवण्यात आलेले आहे. त्याचा अहवाल येण्यासाठी आणखीन 1 ते 2 दिवसाचा कालावधी लागू शकतो. तसेच हाके यांच्या तक्रारीवरून 20 ते 25 मराठा आंदोलकांवर कोंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.